नमस्कार, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती All Rounder Shiv Brothers. तर आज आपण पाहणार आहोत दोन, अडीच की तीन लहान मुलांना प्ले ग्रुपला घालण्याचे योग्य वय कोणते. तत्पूर्वी आमच्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर लगेचच लाईक अँड सबस्क्राईब करा. येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. चला तर मग वेळ न वाया घालवता आपण बघूया. मुलांमधील प्ले स्कूल सुरू करण्यासाठी योग्य वय ठरवणे हा प्रत्येक पालकासाठी एक महत्त्वाचा निर्णय आहे. लहान मुलांसाठी प्राथमिक शिक्षण चांगले असलेल्या प्ले स्कूल निवडणे गरजेचे आहे, कारण शाळेत जाण्याचे पहिले पाऊल हे प्ले स्कूल आहे. शाळा मुलांना घराबाहेरील वेगवेगळ्या वातावरणाची ओळख करून देतात. त्या वयात मुलांना फारशी समज नसते, त्यामुळेच पालकांनी शक्यतो ॲडमिशनचा निर्णय घेण्याआधी काही गोष्टीचा विचार करणे गरजेचे आहे. त्यामुळेच मुलांना शाळेत घालण्याचे योग्य वय कोणते याबद्दल आपण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. मुलांसाठी प्ले स्कूल सुरू करण्यासाठी योग्य वय साधारणपणे दोन ते तीन वर्ष मानले जाते. या वयातील मुले बाह्य ज्ञान प्राप्त करण्यास तयार होतात. हे वयही अनेक गोष्टीचे विचार करून ठरवले जाते. मुलांच्या बुद्धीचा विकास दोन ते तीन वर्षाच्या वयातच होतो. तज्ज्ञ म्हणतात की दोन ते तीन वर्षाच्या मुलांमध्ये सामाजिक, भावनिक आणि संज्ञानात्मक कौशल्य विकसित होऊ लागतात. हेच कारण आहे की या वयात मुले मुलांना प्ले स्कूलमध्ये जाण्यासाठी आणि तिथे काहीतरी शिकण्यासाठी पूर्णपणे ते तयार असतात. या वयात मुले सामाजिक संपर्क साधण्यास सक्षम होतात. तर या वयातील मुले त्यांच्या समवयस्कांशी संवाद साधण्यात स्वारस्य दाखवू शकतात, ज्यामुळे त्यांची सामाजिक कौशल्य विकसित होण्यास मदत होते. अशा परिस्थितीत त्यांना प्ले स्कूलमध्ये पाठवण्यासाठी दोन ते तीन वर्ष हे वयोगट अगदी योग्य आहे. या वयातील मुले अनेक भाषेचे एकत्रित ज्ञान घेऊ शकतात. मुलं अनेकदा तीन वर्षाच्या वयापर्यंत भाषेचे ज्ञान प्राप्त करतात. या वयात मुलांमध्ये काय, कधी, कसे बोलावे याचे ज्ञान विकसित होतात. अशा परिस्थितीत त्यांना प्ले स्कूलमध्ये पाठवल्यास त्यांची शब्दसंग्रह आणि संवादक्षमता आणखी वाढू शकते. मुलांना प्ले स्कूलला पाठवण्याचे फायदे. प्ले स्कूलद्वारे मुलांना दैनंदिन रुटीन करण्यासाठी योग्य वातावरण मिळते, ज्यामुळे त्यांना नंतर औपचारिक शालेय शिक्षणासाठी तयार केले जाते, जेणेकरून भविष्यात त्यांना शाळेत पाठवल्यावर त्यांची मानसिक तयारीही होईल.
शाळेची निवड करताना शाळा खात्रीशीर असेल अशीच निवडा, जी तुमच्या पाल्याची योग्य प्रकारे काळजी घेऊ शकेल. कारण शाळेची निवड चुकली तर तुमच्या पाल्याला अनेक वाईट गोष्टीचा सामना करावा लागतो. पाल्यामध्ये न्यूनगंड तयार होऊ शकतो, जो त्यांच्या भविष्यावर परिणामकारक ठरू शकतो. Nursery, play groups, stories, rhymes, poems, activities व्हिडिओची link मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि अशा प्रकारचे तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असतील तर आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कुठल्या प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडतील तेही कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. चला, धन्यवाद.